तर नमस्कार मंडळी, आज आपण आलतो बोधेगावच्या बैल बाजारामध्ये. किती जोड्या तो?
ठोक नको म्हणलं मी त्यांना.
किती आणल्या जोड्या? काय बोला, 7-8 बोलायला आज बोलतच राव, नाराज आहेत काय?
10 आहेत मग.
हा गिराईक चालू आहे का? काय किती गेल्या काय?
4-6 गेल्या.
4-6 गेल्या का? काय चालू आहे का खरेदी? होय. काय किंमत काय सांगितली याची?
त्यांची 1.20.
1,20,000 सांगितली बघा. एक नंबर टायरचं माप आहे. वाढलेलं आहे का?
हा, चाललेली आहे.
किती?
3, 3.25 टन चालले.
3.25, 3, 3.25 टन चाललेलं आहे इथं. काय व्यवहारात होईल ना?
होईल ना कमी जास्त.
कमी जास्त होईल म्हणतात. तर ठीक आहे, अजून जोड्या आहेत. ह्या जोडीची काय सांगितलं दादा?
त्यांची 1.5.
1,05,000 सांगितली. बघून घ्या, टायरचंच माप आहे. काय व्यवहारात कमी जास्त?
90ला द्यायची.
90ला द्यायची बघा, 90ला द्यायची. एक नंबर बैल जोड आहे. ह्या जोडीची काय सांगितलं आता?
त्यांची 70.
70,000 रुपये सांगितली या जोडीची. व्यवहारात
यावर होईल कमी जास्त.
व्यवहारात कमी जास्त होईल.
60च्या पुढे घ्यायला.
60च्या पुढं. शेती कामाला चालू, दाताला 6-6 दाती बघा.
पूर्ण गॅरंटी. 6-6.
एक नंबर बैल जोड आहे. दादा ह्या जोडीची काय सांगितली?
90.
90,000. ह्या जोडीची 90,000 सांगितली दादानं. दादा शेती कामाला चालू आहेत ना?
चालू आहे.
शेती कामाला चालू आहे. दाताला 4-4 दाती आहे बघा.
4-4.
एक नंबर बैल जोड आहे, दिसायला पण सेम आहे. दादा गावरान बैल जोडीची काय सांगितली?
त्यांचे 95.
95. बघा, 95,000 सांगितली गावरान बैल जोडीची. दाताला कशी का दादा?
6-6 जाते.
6-6 दाती आहे. कामाला फुल चालू आहे इथं.
टायर राहिले आणखी.
तर ठीक आहे दादा, यावरात होईल ना?
होईल ना कमी जास्त.
कमी जास्त होईल. इकडं
त्यांचे 56,000.
56,000 बघा. काय यावरात होईल ना?
हा, होईल ना.
तर दादाच्या एक नंबर बहिणी दावणीला बैल येतं, मोठाले येतं, टायरचं माप आहे, बघून घ्या. तर त्यांचा संपर्क नंबर घेऊ, खरेदी करा. एक नंबर बैल जोड असतात. दादा नंबर सांगा.
9623798723.
तर बघा, त्यांनी संपर्क नंबर दिला आहे. टायरचं माप येत, खरेदी करण्यासाठी आवश्यक त्यांना फोन करा.